Report, A B P Majha.
Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याबाबत गेली दोन महिने मोठी चर्चा रंगली आहे. अजूनही ही चर्चा सुरू आहे, पण प्रत्यक्षात मात्र या मुद्द्यावरून मनसे नेत्यांमध्येच मतमतांतर दिसून येत आहेत. मनसे नेते संदीप देशपांडेंनी युतीबाबतच्या प्रश्नावर नेहमीच जुन्या अनुभवांचा दाखला दिलाय आणि त्यांनी उद्धव ठाकरेंकडून अजून तसा प्रस्तावच आला नसल्याचं म्हटलंय. तर दुसरीकडे प्रकाश महाजन मात्र वेगळंच मत मांडतायत. त्यामुळे मनसेचे नेतेच युतीबाबत कन्फ्यूज आहेत का, पाहूया हा Special Report.
Marathi माणसाच्या हक्काचा विडा उचलला आहे किंवा ते स्वतःला त्याचे रक्षक समजतात, त्यांची एक चूक ही मराठी माणसाला अजून शंभर वर्ष मागे लोटेल.
मुळात उद्धव ठाकरे यांनी स्पष्टपणे कधीही म्हटलं नाही की त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी युती करायची आहे किंवा आदित्य ठाकरेंनी म्हटलं नाही.
Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का या प्रश्नानं आता पासष्ट दिवस पूर्ण केले. अगोदर राज ठाकरेंनी मागितलेली टाळी, मग उद्धव ठाकरेंनी दाखवलेली तयारी, त्यानंतर दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनोमिलनाच्या गोष्टी, हे सगळं झाल्यानंतरही मूळ प्रश्न मात्र कायम आहे. प्रश्न कायम असला तरी त्याच्या उत्तरानं मात्र आणखी वेगळी दिशा पकडल्याचं दिसू लागलंय. उद्धव ठाकरेंसोबत जायचं की नाही यावरून मनसेमध्येच मतभेद असल्याचं समोर येत आहे. मनसेचे ज्येष्ठ नेते प्रकाश महाजनांना दोन्ही ठाकरेंचं एकत्रीकरण ही मराठी माणसाची गरज वाटते. दोन्ही नेते निर्णय घेण्यात चुकले तर काय होऊ शकतं हे देखील त्यांनी सांगून टाकलंय.
युती होईल नाही होईल तो विषय भविष्याच्या गर्भात आहे, पण एक विषय मात्र निश्चित आहे, इतिहास या गोष्टीची नोंद घेईल. असं काही झालं, इतिहास आणि मराठी माणूस कधीही या गोष्टीला क्षमा करणार नाही.
म्हणजे दोघांना पण, raj thackeray आणि उद्धव ठाकरे.
दोघांना, ज्यांनी ज्यांनी मराठीच्या मराठी माणसाच्या स्वाभिमानाचा, मराठी माणसाच्या हक्काचा विडा उचलला आहे किंवा ते स्वतःला त्याचे रक्षक समजतात, त्यांची एक चूक ही मराठी माणसाला अजून शंभर वर्ष मागे लोटेल.
तर दुसरीकडे मनसेचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे मात्र उद्धव ठाकरेंकडून प्रस्तावच आला नसल्याचं अधोरेखित करतायत. संदीप देशपांडेंची या विषयावरची प्रतिक्रिया प्रकाश महाजनांच्या भावनांशी किती मिळती जुळती वाटते तुम्हीच ठरवा.
मुळात उद्धव ठाकरे यांनी स्पष्टपणे कधीही म्हटलं नाही की त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी युती करायची आहे किंवा आदित्य ठाकरेंनी म्हटलं नाही. जे बोलतायत ते आजूबाजूचे चमचे बोलतायत. चमच्याने ताटात राहावं, ताटाबाहेर येऊन घास भरवण्याचा प्रयत्न करू नये. ज्या दिवशी असा काही प्रसंग घडेल त्या दिवशी त्याच्यावर योग्य तो निर्णय सन्माननीय राजसाहेब ठाकरे घेतील.
आपल्यावरच्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर देणारे Sanjay Raut मनसेच्या बाबतीत मात्र जपून सावरून बोलण्याचा प्रयत्न करत असल्याचं चित्र आहे. योग्य वेळेची वाट पाहण्याचा सल्ला देऊन शांत राहणं सध्या ठाकरेंच्या शिवसेनेनं पसंत केल्याचं दिसतंय.
योग्य वेळी निर्णय होतील एवढंच मी सांगेन.
राजकारणामध्ये एक योग्य वेळ येते आणि त्या वेळेला सगळ्या गोष्टी होत असतात.
मुंबई महापालिकेच्या प्रभाग रचनेबाबतचं वेळापत्रक जाहीर झाल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतरच होणार हे आता स्पष्ट झालंय. मुंबईतले हे प्रभाग निश्चित होण्यापूर्वी दोन्ही ठाकरेंचं धोरण निश्चित होतं का याचीच आता सर्वांना उत्सुकता आहे. Bureau report, A B P Majha.
आणि यानंतर पुढचा स्पेशल रिपोर्ट पाहणार.